श्रावण संपून भाद्रपद सुरू झाला की सगळीकडे उत्साह असतो. गणपती बाप्पा येणार म्हणून घराघरात स्वच्छता सुरू होते. घरातला प्रत्येक कोपरा स्वच्छ करून मंगल तोरण, फुलं, रांगोळी, दिवे यांनी सजवावा. मंडळी, गणपतीला बसवायचं ठिकाण उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात असेल तर सर्वात उत्तम. शक्य नसेल तर हॉलमध्ये स्वच्छ प्रसन्न जागा निवडावी. मंडळी, गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार रोजी. मुहूर्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक आहेत, पण शक्यतो प्रातःकाळी किंवा मध्यान्हकाळी म्हणजेच अकरा ते दीड वाजेपर्यंत गणपती बसवणं सर्वात शुभ मानलं जातं. मंडळी, गणपतीची मूर्ती निवडताना गणपतीची चार हाताची मूर्ती घ्यावी. दोन हात किंवा जास्त हात असलेली मूर्ती टाळावी. मूर्ती बसलेल्या स्थितीत असावी. पाय पाटावर किंवा कमळावर ठेवलेले असावेत. मूर्ती दुकानातून घेताना पायाने ओढू नये, हातानेच उचलून घ्यावी. मूर्तीवर आदराने फुलं ठेवून घरात आणावी. मंडळी, पूजेसाठी लागणारे साहित्य आहेत गणपतीची मूर्ती, पाट, चौरंग, लाल किंवा पांढऱ्या कपड्याने आच्छादित, अक्षता, हळद, कुंकू, दुर्वाच्या एकवीस गाठी, फुलं, माळ, हार, आंब्याची पानं, कलश, नारळ, दोरा, पंचपल्लव, धूप, अगरबत्ती, दिवा, तूप, बत्त्या. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर. नैवेद्यामध्ये मोदक, लाडू किंवा मग फळं, पाणी, शुद्ध तांदूळ, दक्षिणा, सुपारी आणि नाणं. मंडळी, आता आपण बघूया गणपती प्राणप्रतिष्ठा विधी. सगळ्यात आधी करायचं आहे आचमन. सर्वप्रथम स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. नंतर आचमन मंत्र म्हणावेत. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं तीनदा आचमन करून स्वतःचं शुद्ध करावं. त्यानंतर संकल्प घेत म्हणायचं आहे, मी अमुक नाव, अमुक गोत्र, अमुक ठिकाण राहणारा किंवा राहणारी आजच्या शुभ मुहूर्तावर श्री गणेश प्राणप्रतिष्ठा करीत आहे. माझं कुटुंब सुखी राहो, सर्व विघ्नांचा नाश होवो, ज्ञानविद्या, आरोग्य, समृद्धी लाभो हीच प्रार्थना. त्यानंतर कलश स्थापना. पाटावर लाल कपडा अंथरावा, त्यावर कलश ठेवावा. कलशात शुद्ध जल भरून पंचपल्लव ठेवावेत आणि वर नारळ बसवावा. कलशावर स्वास्तिक काढून त्याला फुलं व्हावीत. त्यानंतर गणपतीची प्रतिष्ठा. गणपती मूर्ती पाटावर बसवावी. फुलं, दुर्वा वाहून गणपतीला मनापासून नमस्कार करावा.
मंडळी, त्यानंतर बघूया पूजा विधी. सगळ्यात आधी आवाहन म्हणजेच ओम गणपतये नमः, माझ्या घरी या, प्रतिष्ठित व्हा असा भाव ठेवावा. त्यानंतर आचमन्य म्हणजेच गणपतीला पाणी देण्याची कृती करावी. त्यानंतर स्नान, मूर्तीवर हलक्या हाताने पंचामृत स्नान घालावं आणि नंतर शुद्ध पानाने स्नान घालावं. त्यानंतर वस्त्र, लाल किंवा पिवळा कपडा अर्पण करावा. त्यानंतर गंध, अक्षता, कुंकू, फुलं, दुर्वा अर्पण करावीत. नैवेद्यामध्ये मोदक, लाडू किंवा मग फळं अर्पण करून दिवा, अगरबत्ती दाखवावी. त्यानंतर गणपतीची आरती म्हणावी. आरतीमध्ये तुम्ही सुखकर्ता दुःखहर्ता किंवा मग जय देव जय देव जय मंगलमूर्ती या दोन्ही आरत्या म्हणू शकता. मंडळी, नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाला मोदक अत्यंत प्रिय आहेत. शक्यतो घरी केलेले उकडीचे मोदक अर्पण करावीत. मोदक नसतील तर बेसन लाडू, खीर फळामध्ये दिलं तरी गणपती आनंद होतात. त्यानंतर मंडळी आपण बघूया उत्तर पूजा. आरतीनंतर हात जोडून प्रार्थना करावी, हे बाप्पा, माझ्या मनापासून केलेल्या या पूजेत काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा कर. माझ्या कुटुंबावर सदैव तुझा आशीर्वाद राहू दे. मंडळी, गणपती बसवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाव. जास्त खर्च, मोठी सजावट, फार मोठा सोहळा यापेक्षाही शुद्ध मन, भक्ती आणि श्रद्धा हाच गणपतीला सर्वात प्रिय नैवेद्य आहे. गणपती घरी आला म्हणजे घरात शांती, प्रेम, सुख, समृद्धी, सौख्य येतं. मंडळी, आता आपण बघूया की गणपती घरात कसा घ्यावा. आपल्या घरी गणपती बाप्पा येतात तो क्षण हा खरोखर अतिशय मंगल आणि भावनिक असतो. जणू आपल्या घरात स्वतः विघ्नहर्ता पाऊल टाकत आहेत. म्हणून हा प्रसंग खूप शुद्धतेने आणि भावपूर्ण मनाने करायचा असतो. गणपतीची मूर्ती आणताना ती साधारणपणे लाल, पांढरा किंवा पिवळा अशा शुभ रंगाच्या रुमालाने किंवा कपड्याने झाकलेली असावी. यामागे एक श्रद्धा आहे की बाप्पांची दिव्य नजर आणि तेज घरात योग्य क्षणी प्रकट व्हावं, म्हणून स्थापना होईपर्यंत मूर्ती उघडू नये. मूर्ती आणताना घरातील कोणीतरी, साधारणपणे घरातील पुरुष, मुलं किंवा ज्यांना नेण्याची इच्छा असेल ते डोक्यावर किंवा हातात घेऊन बाप्पांना आणतात. चालताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे गजर करावेत. घरी आणताना बाप्पांना जमिनीला थेट ठेवू नका. एखाद्या ताटात, पाटावर किंवा रुमालावर ठेवूनच नेणे योग्य मानले जाते.
मंडळी, मग आता मूर्तीवरील रुमाल कधी काढावा हा प्रश्न खूप जणांना पडतो आणि यात गोंधळ होतो. मूर्ती घेताना दुकानातून किंवा मंडपातून आणताना रुमाल काढू नये. घरात आणल्यानंतरच जेव्हा प्राणप्रतिष्ठेची वेळ येते, म्हणजेच शुभमुहूर्ताला मूर्ती पाटावर ठेवून पूजा करण्यासाठी सज्ज झाल्यावरच रुमाल काढायचा असतो. यामागे अर्थ असा की गणेश मूर्तीवरील तेज आणि शक्ती ही प्रकट होण्याची खरी वेळ म्हणजे स्थापना आणि प्राणप्रतिष्ठेचा क्षण. म्हणून त्याआधी बाप्पांची मूर्ती झाकलेलीच ठेवायची. स्थापनेदरम्यान काय करावे? मूर्ती आणल्यावर घरात ठरलेल्या जागी म्हणजेच पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून सुंदर सजवलेल्या मंडपात ठेवायची. मूर् मूर्ती ठेवण्याआधी जागा गंध, अक्षता, कुंकू, फुलं, तांदूळ यांनी शुद्ध करायची. मग रुमाल हळूहळू काढून गणपतीचं मुखदर्शन घ्यायचं. हा क्षण घरातील सर्वजण हात जोडून भावपूर्ण अनुभवावा. त्यानंतर संकल्प, आचमन आणि प्राणप्रतिष्ठा षोडशोपचार पूजा करून बाप्पाची आरती करायची. मंडळी, थोडक्यात नियम सांगायचं म्हणजे मूर्ती आणताना झाकलेली ठेवावी. घरात ठरलेल्या शुभमुहूर्ताला स्थापन करताना रुमाल काढावं. रुमाल काढताना घंटा वाजवावी, शंखनाद करावा आणि गजर करावा. ही सारी प्रक्रिया इतकी भावनिक असते की जणू आपल्या कुटुंबाचे एक सदस्यच घरात येतोय. म्हणून श्रद्धा, शुद्धता आणि आनंदाने गणपतीची मूर्ती घरी आणावी. गणपती बाप्पा मोरया.